ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आणि महाराष्ट्राच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीसोबत नाही तर मनसेसोबत युती करूनच लढण्याचे संकेत खासदार संजय राऊतांनी दिलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अजून कोणती आघाडी झालेली नाही असं खासदार संजय राऊतांनी स्पष्ट केलं. मुंबईतील ठाकरे बंधू स्वतंत्र भूमिका घेण्यास मुंबईसाठी ते समर्थ आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय.
स्वराज्य संस्थांसाठी अद्याप अशी कोणती आघाडी निर्माण झाल्याचं असं झाली असेल तर मला सांगा तुम्ही. प्रत्येक महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये स्थानिक आघाड्या निर्माण होत असतात. हा आतापर्यंत इतिहास आहे. अगदी स्थानिक, त्यात राजकीय पक्षसुद्धा अनेकदा नसतात. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत निर्णय घेण्याचे अधिकार हे त्या त्या शहरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना असतात. मुंबई हा विषय सगळ्यांपेक्षा वेगळा असल्यामुळे मुंबईबाबत माननीय उद्धवजी आणि राजजी हे स्वतंत्र भूमिका घ्यायला समर्थ आहेत.
तर या संदर्भात sharad pawar आंनी देखील स्पष्टीकरण दिलंय. महापालिका निवडणुकांबाबत अजून आमची चर्चा झालेली नाही असं स्पष्टीकरण sharad pawar आंनी खासदार संजय राऊतांच्या वक्तव्यानंतर दिलंय.
नगरपालिका, zilla parishad, महानगरपालिका यांच्या निवडणुकीची आम्ही लोकांनी बसून अद्याप चर्चा केलेली नाही आणि त्यामुळे एखाद्या पक्षाने काही मतं मांडली असतील तर त्यासंबंधी आज मी भाष्य करू शकत नाही. पण आम्ही बसून चर्चा करून एक वाक्यता करता येईल का हे प्रयत्न करणार.